हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहल फ्री लव्हिंग आर्टमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज कोणतंही DIY नसणार आहे, स्टिचिंग नसणार आहे, काही क्राफ्ट बनवायचं नाहीये. अगदी सोपा व्हिडिओ आहे आजचा, पण खूपच युजफुल व्हिडिओ आहे. कारण सध्या जे दिवस चाललेले आहेत म्हणजे मार्गशीर्षचे गुरुवार असतील, येणारा सण म्हणजे संक्रांतीचा सण असेल, या दोन्हीही सणांमध्ये सगळ्या स्त्रिया वाण म्हणून काहीतरी वस्तू देतात. प्रत्येक वर्षी काय द्यावं, काहीतरी युजफुल असावं, सगळ्या स्त्रियांना आवडणारं असावं, असा आपण विचार करत असतो. कधी कधी असं होतं की आपल्याला काही वस्तू असतात ज्या सुचत नाहीत की काय द्याव्यात, तर त्याचसाठी आजचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. थोडासा विचार करून ज्या आपल्यासाठी म्हणजे स्त्रियांसाठी किचनमध्ये लागणाऱ्या, घरामध्ये लागणाऱ्या, त्या स्त्रीसाठी स्वतःसाठी लागणाऱ्या अशा काही युजफुल गोष्टी तुम्ही वाण म्हणून काही देऊ शकता, ज्या 5 रुपयेपासून ते 100-150 रुपयेपर्यंत सुद्धा असू शकतात. तुम्ही त्या कोणत्या मार्केटमध्ये घेताय, तुम्ही कोणत्या क्वालिटीची घेताय, त्यावरून त्याची प्राइस ठरू शकते. यामुळे मी कोणत्याही वस्तूची प्राइस सांगणार नाहीये, मी फक्त आयडिया देणार आहे की या वस्तू सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. तर याच वस्तू पाहिल्यानंतर तुम्हाला एखादी आयडिया आली, अशा रिलेटेड काहीतरी वस्तू देऊ शकतो, तर ती वस्तू तुम्हाला कोणती द्यावीशी वाटते ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. कारण मी 50 पेक्षा जास्त वस्तू आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यातली एक तरी वस्तू नक्की तुम्हाला आवडेल अशीच असणार आहे. कारण खूप विचार करून अशा वस्तू मी सिलेक्ट केलेल्या आहेत जेणेकरून सगळ्यांच्या उपयोगी येतील. लगेचच आपण व्हिडिओ सुरू करणार आहोत, पण त्याआधी जर कुणी सबस्क्राईब केला नसेल चॅनल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर जर व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला, आवडला तर एक लाईक नक्की करा आणि थोडासा वेळ काढून तुम्ही एक कमेंट नक्की करा की या सगळ्या वस्तूंमधली तुम्हाला कोणती वस्तू आवडली किंवा तुम्ही कोणती वस्तू वाण म्हणून देणार आहात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चला मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया.